ते बघा, झालं ना चालू रेकॉर्डिंग? ठीक आहे, चल.
हे सगळं बोलायचं ना? <clears throat> तुम्ही प्रश्न विचारताय का नुसतं बोलायला लागू?
हो सर. हो, कालचा प्रश्न विचारतो मी. काल जो निवडणूक आयोगाने निर्णय दिलेला आहे, शरद पवार गटाला मोठा धक्का आहे, तो कायदेशीरदृष्ट्या कसा पाहता निर्णय?
काय एक गोष्ट लक्षात घ्या की पक्ष कोणाचा आहे हे ठरवण्याचा पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. इलेक्शन कमिशन ही अत्यंत पॉवरफुल बॉडी आहे. म्हणजे 327, 328 या कलमांखाली संसदेनी आणि राज्य कायदेमंडळांनी जे कायदे केलेले नाहीत त्या व्यतिरिक्त जे उरतं, ज्याला रेसिड्युअरी पॉवर आम्ही म्हणतात, ती सगळी इलेक्शन कमिशनकडे असते. त्यामुळे इलेक्शन कमिशननी योग्य निर्णय घेणं अपेक्षित असतं. आत्ता जो त्यांनी निर्णय घेतला आहे, म्हणजे आमदार खासदारांमध्ये बहुमत कोणाला आहे असा जो निर्णय घेतला आहे आणि त्यांनी पक्ष दिला आहे, हे माझ्या मते संविधानाचं विकृतीकरण आहे किंवा लोकशाहीचं अधःपतन आहे. अँटी डिफेक्शन लॉ कशासाठी केला तर लोकशाही बळकट व्हावी म्हणून केला. त्याच्याऐवजी आता त्याच्यातून पळवाटा काढण्याचं काम सगळ्यांकडनं केलं जात आहे. हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे. भारत लोकशाही आहे यावर कोणाचं संशय नाही आहे. तिसऱ्या जगामध्ये दीपस्तंभासारखी ती आज उभी आहे. 17वी लोकसभा आहे, 15वे प्रेसिडेंट आहेत, 15वे पंतप्रधान आहेत, 50वे चीफ जस्टिस आहेत. परंतु याचे जे आत्ताच्या संदर्भामध्ये जो आधारस्तंभ आहेत, म्हणजे स्पीकर, इलेक्शन कमिशन, गव्हर्नर किंवा सुप्रीम कोर्ट, या सगळ्यांचीच विश्वासार्हता फार कमी होत चालली आहे. मी प्रत्येकावर विवेचन करत नाही, आत्ता ते निरर्थक ठरेल, परंतु इलेक्शन कमिशनच्या बाबतीत पार्टी कोणाची ठरवताना Representation of the People Act 29A खाली आणि सिम्बल्स खाली, इलेक्शन सिम्बलच्या ऑर्डरखाली इलेक्शन कमिशनला हे ठरवता येतं. परंतु हे ठरवताना सुप्रीम कोर्टाने अत्यंत स्वच्छ शब्दात गाईडलाईन्स दिलेले आहेत की पक्ष कोणाचा ठरवायचा असेल तर एक ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीची घटना बघायला लागेल, त्यात कोणाचं बहुमत आहे बघायला लागेल, त्यानंतर त्यांची आयडिओलॉजी कोण फॉलो करत आहे ते बघावं लागेल आणि मग MLA आणि MPचा विचार करावा लागेल. आत्ताच्या डिसिजनमध्ये फक्त MLA आणि MPचा निर्णय निकाल देताना त्यांनी विचार केला आहे, तेव्हा हे मी आपल्याला सांगितलं तसं हे अधःपतन आहे. आणि सुप्रीम कोर्टाने म्हटल्याप्रमाणे, ज्याला सुप्रीम कोर्टाने अंबिलिकल कॉर्ड म्हटलं आहे, म्हणजे आईबरोबर जी नाळ जोडलेली असते ती तुम्ही कशी कापून टाकाल. ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी ही आई आहे आणि तुम्ही तिथनं निर्माण झालेली व्यक्ती आहे, तर तुमच्यामुळे पक्ष नाही, पक्षामुळे तुम्ही आहात, असं सुप्रीम कोर्टाने इंटरप्रिटेशन दिलेलं आहे. आता एक जाता जाता तुम्हाला सांगतो की ज्यावेळी पंतप्रधानांना लोकसभेमध्ये पूर्ण बहुमत मिळतं, म्हणजे आता इंदिरा गांधींच्या काळात होतं किंवा आत्ता मोदींच्या काळात आहे, त्यावेळी पंतप्रधानांच्या इन्फ्लुअन्सखाली सर्व ऑर्गन्स येतात आणि मग तिथे एकपक्ष पद्धती किंवा हुकुमशाहीकडे झुकण्याची फार मोठी शक्यता असते, असं राज्यशास्त्राची पुस्तकं आपल्याला सांगतात. आता माझ्या मते शेवटची संधी जी आहे ती सुप्रीम कोर्ट आहे. एक भाबडी आशा आहे माझी की सुप्रीम कोर्ट आता योग्य निर्णय देईल, कारण आत्तापर्यंतच्या काही निर्णयांमध्ये त्यांनी इतक्या पळवाटा ठेवल्या आहेत की त्यामुळे हे आत्ताचं सरकार टिकू शकलं नाही, तर हेच टिकू शकलं नसतं. तेव्हा मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने एक तर हा आत्ताचा जो निर्णय आहे इलेक्शन कमिशनचा तो रद्द ठरवणं माझ्या मते आवश्यक आहे. मी वर्षानुवर्ष लॉच्या विद्यार्थ्यांना कॉन्स्टिट्यूशन शिकवतो आहे आणि कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे हा निर्णय चुकीचा आहे. आणि अँटी डिफेक्शन लॉ जो आहे त्याच्यामध्ये क्लॅरिटी आणणं आवश्यक आहे की तर्क कुतर्क अशा तऱ्हेचे लोकशाहीचं अधःपतन याच्या पुढच्या काळात होऊ नये म्हणून सुस्पष्ट निर्णय देणं सुप्रीम कोर्टाने मला अपेक्षित आहे.
आमदार अपात्रतेचा जो निकाल आहे तो शिवसेनेचा दिला त्याप्रमाणेच येईल, राष्ट्रवादीचा की काही वेगळा असेल?
आता हा तर्क कुतर्काचा विषय आहे, परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो की इलेक्शन कमिशन काय म्हणालं हे स्पीकरवर बंधनकारक नाही आहे. त्या दोन इंडिपेंडंट कॉन्स्टिट्यूशनल एंटिटीज आहेत आणि त्यामुळे स्पीकरनी स्वतःचं बुद्धिमत्ता वापरून, तारतम्य वापरून निर्णय द्यायचा असतो. आता ते काय देतील हे त्यांनी दिल्यानंतर बघू आपण.
न्यायालयात जायचं असं शरद पवार गटाकडून सांगण्यात येतंय, न्यायालय दिलासा देईल असं वाटतं?
मी तुम्हाला आत्ता सगळ्या केलेल्या विवेचनावरनं माझं स्वतःचं मत अगदी स्वच्छ आहे की हा निर्णय चुकीचा आहे आणि याच्याविरुद्ध न्यायालयात जाता येतच आणि Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution, तेव्हा ते शेवट ठरवतील की काय चूक आहे काय बरोबर आहे.
न्यायालयात गेल्यानंतर देखील जे ठाकरेंबरोबर झालं तेच पवारांबरोबर, शरद पवारांबरोबर होईल का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, हा तर्क नाही मी आत्ता काही करणार, परंतु परिस्थितीमध्ये साम्य खूप आहे की फुटून पडलेली लोकं जी आहेत तेच आमचाच पक्ष आहे म्हणतात. हे ठाकरेंच्याही बाबतीत घडलं आणि पवारांच्याही बाबतीत घडलं आहे, तर साधर्म्य खूप आहे त्याच्यामध्ये.
Thank you sir.
But.